Good morning friend. सकाळी सकाळी आज उठल्या उठल्या मी बघितलं आहे तो पाऊस सुरू आहे बाहेर, मी दाखवते तुम्हाला. आज सात ते आठ दिवसाच्या नंतर परत पाऊस आलेला आहे, तोही खूप जोराचा. भैयाकडे पाय भैया, भैयाला भेंडे चिपकवली भैया.
किती मध्ये मम्मी काय मग
अ भैया, आहा, कसा दिसत आहे भैया मस्त. हात दात दोन, किती दात आले रे भैया? भैया पाहू दे, किती पाहू दे तुझी किती आहे अ भैया? कसा दिसत आहे भैया मस्त. दिदू कशी दिसते?
हो
दिदूला लावायचं का तुला? लावायचे दिदू?
मुलगा का दिलं पाहिजे
दिदू लावायचे का भैया? आहा.
समू समू बाबू पाय समू बाबू
नी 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 याच्यात दिसते, याच्यात याच्यात दिसते, याच्यातच दिसते. ये येन पाय.
ते दोघांना व्हिडिओ काढ. आय
तुला बाय तुला तू लावली मग व्हिडिओ काढ.
दीदीला लाव का? दीदीला
ये तुला लावून देते, ये
जा जा मम्मी लावून देते मम्मी ये पटकन या लावून ये पटकन या जा मम्मी लावून ते मम्मी येते लावून दे ना.
तू दीदीला लाव, दीदीला तू दीदीला लाव. लावायचं का तुला? जाय मग लावून लाव पटकन. चल ये, जाणं लावून ये, लावून ये, लावून ये, लावून ये.
हा फोटो हा हा ते मम्मी ते मम्मी लावून
आहा, मस्त मस्त. अरे बापरे, दोघ जण. आहा,
अबे बरोबर आहे ना मग.
कशी दिसत आहे पद्या? हा पिल्लू इकडे पाय भैया.
आलं ना बा.
दिदू दिदू पाहू दे.
माय फोन लागून हातात लागून
हा मेकअप, मेकअप कोणता? भेंडीचा मेकअप, नवीन भेंडीचा मेकअप. कशी दिसत आहे दिदू? छान. हाय म्हण, हाय म्हण ना.
म्हण मग हाय
हाय. हा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग म्हण, good morning,
नाही म्हणते ते बाई.
good morning
good morning कर ना.
माहिती आलं ते घे, ते घे.
कुठे गेलं हे भैया? गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग.
नाही आलो राहिले नाही नाही करू.
हा, गुड मॉर्निंग.
bye bye bye.
हाय म्हण भैया, हाय म्हण.
अबे थांब ना.
नाकाला लावू देत ते
हाय म्हण भैया, हाय हाय. हा हाय.
बाहेर व्हिडिओ मोबाईल मध्ये मग काढते आतला.
अबे
आता पत्र बरोबर करतो.
हे घे, हा हे घे, हा तुझ्या हातात घे, हे घे.
गेले.
पोळ्या
ये काहून का शांतच होऊन जाते लावली की.
हाच मग हाच हाच
आ ए काय झालं दिदू?
माझे बघ ते बघ असं ते तिला घे.
अ भैया, कुठं बसला?
याचं
हा, या तो कोणाचा ऑटो आला आपल्या घरी? कोणाचा ऑटो आहे मा? डोळ्याला लाल होऊन राहिली आई बाईची काऊन तर
मामाचा बाई, मामाचा ऑटो मला, माझ्या मामाचा ऑटो.
वेगळेच लाल हे ते होऊन राहिले. मामाचा ऑटो आहे ना? तू बसत का म्हणे? म्हणे बसत का?
हा, इथं पडलं गाडी.
अय बस ऑटोत आपला सोय.
कुठे लग
सिंगतले चालले म्हणते.
कुठं नाही येते, त्याचे मामा आले रक्षाबंधनले, तर बसले ऑटोत लेकरू.
आप्पा. हा, shake hand shake hand shake hand shake hand. Bye कर, बाय बाय कर.
बाबूचा मामा आला राखी बांधायले.
गेले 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 गेले, बाय गेले.
बाय गेले.
मा हे इकडून गेले मागून.
नाही.
हा की नाही रे भैया? बापा गाठ बन किती आहे हो ते काही पण
मा रविवार आहे ना आज.
बच बच गाटा असेल पण नाही भाऊ.
काही कसं आहे ते
मा आज नसते रविवार रविवार पण गाता असून नाही का?
गाटाच आहे जाऊ दे, कधीच जाऊ म्हणा मला तिथे.
गाठा राहते तिथं. नाही जाऊ काय गाठा.
गाटा नाही वावरात आहे ते आणि बद बद.
आरती सुरू आहे का रे मंदिरात? मनी जाऊन बसली आरती. ए मनी, आरती गेली का? ती बा कशी पोर काय दिसलं तिले?
पटकन या.
काहीतरी दिसलं तिले. ए मने, इकडे ये. ये. आरती झाली. ये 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 इकडे ये पटकन.
भैया दादा दादा करू राहिला.
इथून ये ना, इथं इथं ये ना.
चला या पटकन, टाइमपास नका करू.
ये ये पटकन ये. अच्छा जमलो बा. ये इथे ये म्हणे
ते का पाय धरून गेला ना.
ये. आ गे ये आता गाडी ये.
हे पा ती जोडा कुठं नाही नको तो नाही का पडत
गाडी चालतो का कुठं? तिच्या जवळ नको बसू.
नवीन कुकर काढला,
ते आता गाडी चालवत आहे, आता गाडी चालवत.
नवीन कुकर
ए भैया राहू दे, भैया लईच बदमाश आहे.
आलेला कुकर आहे का प्रणिता? काढला का? हो का?
बस चुपचाप.
हलका आहे का भारी आहे? नाही का?
झाडाच्या झाड आहे.
आ, चला.
आम्हाला भेटल्या त्या दिवशी चालल्या मागच्या रविवारी.
हा, ऋषीभाऊची अक्षत लावून झाली आहे, चालली आहे. पण आता पॅसेंजर बसलाय ना, अक्षत नाही, राखी बांधली.
पॅसेंजर डायरेक्ट तरोड्याला उतरवायचे, इथं उतर थांबवायचं नाही ऑटो. आम्ही तर तरड्याच्या पुढे चाललो, तरड्याच्या पुढे चाललो आम्ही.
कुठं जाच होय रे? अ, बसा ना, द्याचा डाव डाव करायले.
बसा, चला डाव डाव करू यू जिल्हेवारच्या दुकानापासून चला.
डाव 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 डाव. अबे ते मांजर गेली का मायवाली?
आता रुमाल नाही का?
मांजर होती ना इथं.
लेकरू झाला ड्रेस नाही काही नाही.
मांजर गेली का मांजर?
खाली
आ हाय होती ना इथंच, इथंच खाऊ राहिली होती.
मांजर कुठं आहे काय नाही?
अगं बस ना, बस ना, गेले.
अ, पाहतो ते मांजर पाहते ना.
गेली गेली.
गेली गेली, आताच खाऊ राहिली होती ते. हा चला सुरू करा. कोण बसते? अरे थांबा ना. हा चल, सगळे जण दिसू राहिले का?
गाडी आहे इकडून.
जाते थांब.
गडबड नको करू बरं.
या ना.
चला बाय भैया, बाय कर भैया, बाय कर. तिथू बाय कर.
बाय.
ए पकडतो तिले, मजा येते.
मस्त वाटतं ऑटो.
हा
या विकी भाऊ, डाव डाव करू या.
ये रे विकिया.
हा, ये तिथे काय. ये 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 पुढे चला चला चला, शेगाव चलो शेगाव.
ते राहू दे तसाच त्याले.
चला आम्ही बाय. चला काही म्हणतो ना, ये ना आम्हाला गाडावर.
ए म्हणताय जा आता जिल्ह्यात.
काय का टाईम?
का
टाईम नाही.
जा मग, बाय मग.
बसायला डाव डाव कर ना तिथं.
चला उतरा.
चला तिथपर्यंत.
कुठपर्यंत आता?
जिल्ह्यात.
जिल्ह्यावर तिथपर्यंत. चला बा जिल्ह्यावर तिथपर्यंत. यो बाय, तिकीट काढा पण पैसे घ्या.
चला बसा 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 बसा.
विनाकारण हे नाही, पैसे घ्या पैसे.
अरे उतरले.
दहा दहा रुपये, दहा दहा रुपये इथं. भैया कसं वाटते मग?
मस्त बसले तुम्ही समोर. ए कंडक्टर आहे, कंडक्टर.
चला पैसे द्या, पैसे घ्यासाठी वय या ना.
मग देतो आम्ही, आणले नाही. घरी गेल्यावर घरी गेल्यावर पैसे. थांबव इथं.
हा आणि बरे आला स्टॉप. चला उतरा, पैसे काढा.
चला
गावाला
झालं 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 भैया उतरा.
चला, उडू राहिले. चला उतरा.
उतरा जाव.
चला झालं झालं, पॅसेंजर उतरले.
तिथं बाय कर मामाला.
बाय.
बाय कर, बाय कर ना, बाय कर ना मामाला, बाय मामाला का.
हे इकडं मामाकडे पाय ना, तिला समजून नाही राहिलं कोणाकडे कोण बोलत आहे तर.
तिला काय समजून नाही राहिलं काय चालू आहे काय नाही.
आता समजलं, तिचा डोळ्याला लाल झाला. भैया बाय कर, भैया बाय कर.
जा बाय कर, कर ना बाय.
मामा चालले ऑटोतच मन आहे सगळं.
अरे अरे उतरलं रे, ये मग.
चला ऑटो गेला, आता आम्ही चाललो घरी. गेला रे ऑटो.
चला का हसू राहिले चला.
चला झाला. हा भैयाचे मामा हवे.
पैसे नव्हते म्हणून ऑटोवाल्यानं उतरून दिला आम्हाला.
गेला ऑटो, ऑटो उतरून दिला.
आले वापस.
काढून असला ना तर मग काही नाही वाटत.
जाईन तर काय मानीले त्रास होईल आणि कंबर अकडन झटक्यानं.
कंबर नाही अकडते, पण चांगल्या नवीन असला तर काहीच नाही अकडत. मान नाही आकडत पण काहीच नाही आकडत.
नाही ते जिल्ह्याच्या दुकानाजवळ हे तर बाय नाही करे दोघं जण.
ऑटो गेला आणि सगळे जण बसले आता. बिचारेला कोण नेलं नाही रे.
बाबाजवळ चालला का तर?
नाही रे भैया,
घरात चाल म्हणते घरात
डोळ्याचा हॉस्पिटल.
घरात कुठं आता जा लागते आपल्याला इथं.
चाल. अरे.
हम्म भूक लागली का त्याला?
वडणी डुबल त्या.
घरात कशाला चाल म्हणतं रे भैया? ए ए करते नुसतं.